कुरुंदवाड येथे नगर परिषदेच्या अग्निशमन दलाच्या वतीनं अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात आला. येथील तबक उद्यान आणि एस पी हायस्कूल क्रीडांगणावर अग्निशमन दलाचे जवान व अधिकाऱ्यांकडून विविध प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. कुरुंदवाड नगर परिषद कार्यक्षेत्रात दरवर्षीप्रमाणे यंदा चौदा ते एकवीस एप्रिल या कालावधीत अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात येतो. या अग्निशमन सेवा सप्ताहाच्या कालावधीत अग्निशमन विभागाकडून अग्निशमन वाहने आणि साहित्यासह प्रात्यक्षिके, जनजागृती, हुतात्म्यांना श्रद्धांजली, अग्निशमन विभागातील फायर इंजिनसह अग्निशमन कर्मचाऱ्यांसाठी आपत्ती व धोके, रस्ते दुर्घटना, आपत्ती व धोके, लिफ्ट दुर्घटना, आपत्ती व धोके, प्रथमोपचार आणि आरोग्यविषयक माहिती, आग प्रतिबंधक व जीवसंरक्षक उपाययोजना तसेच घरातील गॅस वापरताना घ्यावयाची काळजी याबाबत अग्निशमन जवानांनी मार्गदर्शन केलं. चौदा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये मुंबई गोदीत एस एस कोर्ट स्टिकिंग या जहाजाचा स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीशी झुंज देताना अग्निशमन दलाच्या सहासष्ट जवानांना हौतात्म्य प्राप्त झालं होतं. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा अग्निशमन सेवा सप्ताह साजरा करण्यात येतो. कुरुंदवाड मुख्याधिकारी यांच्या आदेशानुसार व विभाग प्रमुख प्रदीप बोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर सप्ताह पाळण्यात आला. यावेळी फायरमन नितीन संकपाळ, शरद गायकवाड, हेमंत सावंत, हेमंत वायचळ, रमेश शेलारे आदी जवान उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.